नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी संघटनेच्या परंडा शाखेचे महाराष्ट्र अध्यक्ष शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. गायरान जमिनीवर घर बांधण्यासाठी आता कोणाची परवानगी घेणार नाही, नेताजी शिंदे यांची घोषणा. पुढील महिन्यात करमाळा तालुक्यातील वीट येथे गायरान जमिनीवर घराचे उद्घाटन करणार.
आणि आपला हक्काचं घर आहे ती मागून घेऊ. गायरान जमिनीसाठी कोणाचं परमिशन मागायची गरज नाही. मराठा समाज प्रत्येक समाजामध्ये नव्याण्णव वर्षाच्या करारनाम्याने जमीन दिलेली आहे, ही लक्षात ठेवा तुम्ही. निदान आपल्याला नव्याण्णव वर्षाच्या करारनाम्याने जमीन दिलीच पाहिजे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. पारधी समाजाच्या न्याय हक्क मागणीसाठी संघटना काम करीत असून यापुढे गायरान जमिनीवर घर बांधण्यासाठी कोणाचीही परवानगीची वाट बघणार नसल्याचं आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी मंडळ संघटनेचे अध्यक्ष नेताजी शिंदे यांनी परंडा येथे बोलताना सांगितलंय. परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील नाम फलकास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील नामफलकास अध्यक्ष यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. दिनांक बारा मे रोजी संध्याकाळी परंडा शाखेचं उद्घाटन महाराष्ट्र अध्यक्ष नेताजी चंदू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नेताजी शिंदे म्हणाले की करमाळा तालुक्यातील वीट येथील गायरान जमिनीवर उत्कर्ष काळे यांच्या घराचे बारा जून रोजी उद्घाटन करणार असून यापुढे कोणाच्या परवानगीची वाट पाहणार नसल्याचं सांगितलंय. जर कोणास माझ्याशी संपर्क करायचा असल्यास चौऱ्याऐंशी बत्तीस शहात्तर चौतीस बावीस या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन केलंय. यावेळी अध्यक्ष नेताजी शिंदे यांचा जिल्हा अध्यक्ष सुजित पवार यांच्या हस्ते उपस्थित असलेल्या संघटनेच्या पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष योगेश विलास काळे, जिल्हा अध्यक्ष सुजित बाशा पवार, जिल्हा उपाध्यक्ष गौरी चिंकुल पवार, परंडा तालुका अध्यक्ष राम बाशा पवार, तालुका उपाध्यक्ष उत्कर्ष हमकास पवार, खजिनदार माधुरी सुजित पवार, सचिव रवीना उत्कर्ष पवार, सल्लागार अश्विनी आसमंतारा काळे, मिरवणूक प्रमुख आसमंतारा हुरमुसा काळे, सदस्य लखन बाशा पवार यांच्यासह पारधी समाजातील महिला पुरुष उपस्थित होते.
गायरान जमिनीचा विषय आहे, गावठाण जमिनीचा विषय आहे, घरकुलचा विषय आहे. गावठाण जमिनीचा आणि घरकुलचा विषय कशामुळे थांबलाय माहित आहे का? की स्वतःच्या पारधी समाजाच्या नावावर जमीन नसल्यामुळे तुम्हाला आतापर्यंत घरकुल बांधून देण्यात आलं नाही. मध्ये एक आपण भाजपच्या लोकांनी आपल्याला एक हे जाहीर केलं होतं की पहिली नोंदणी करून घ्या. काही जणांच्या नोंदणी राहिल्या तुमच्या बसलेल्या ठिकाणावर किंवा स्टेजवरच्या बसलेल्या ठिकाणाच्या लोकांच्या नोंदणी माझ्यापर्यंत अजून आल्या नाही. काय गट नंबर गायरान जमिनीचा गट नंबर आहे आदिवासी ही गायरानात राहतो ही असंही म्हणतात लोक. समजेत जण स्टेटसला दाखवतात, प्रत्येक गोष्टीला दाखवतात. फक्त आता काय करा माहित आहे का, आज बारा तारीख आहे, पुढच्या बारा तारखेला पहिलं उद्घाटन वीट वीट का वीटला दहा एकर जमीन आहे तुझे, दहा एकर गायरान जमीन आहे, त्याचं स्वतः मी उद्घाटन करायला येतोय. मी मा मुख्यमंत्र्याचं परमिशन घेत नाही, मोदी साहेबांचं परमिशन घेत नाही, गृहमंत्री साहेबांचं परमिशन घेत नाही. मी स्वतः येऊन वीटला दहा एकर जमीन ह्यांच्या ताब्यात देतो. कारण आपण आज येणाऱ्या बारा तारखेला आज महिना मी ह्यांच्या जमिनीचं उद्घाटन सरकारी करतोय. त्याच्याबद्दल आपण समजे मी तुमच्या सोबत बी मारायला तयार आहे. पहिलं उद्घाटन तेवढे होईल. माझ्याकडे गट नंबर बरेच महाराष्ट्रामधून आलेले आहेत, पण कसं थोडी वेळ आहे.